नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण बघणार आहोत जुन्या जीन्स पॅन्टपासून एक अशी सुंदर पायपुसणी. तुम्हाला मी अशी खूप सुंदर पायपुसणी बनवून दाखवणार आहे. तर याला असंही म्हटलं जातं की टाकाऊपासून टिकाऊ वस्तू. आपल्याकडं जुनी जीन्स पॅन्ट होती, त्याची मी तुम्हाला सुंदर पायपुसणी बनवून दाखवणार आहे. आणि ही जीन्स पॅन्ट कमीत कमी पाचशे ते सहाशे रुपयाची असल्यामुळे त्या पायपुसणीची किंमत पण आपल्या जर बनवून झाली व्यवस्थित तर तिची पाचशे ते सहाशे रुपये किंमत असणार आहे. बापरे, एवढ्या किमतीची पायपुसणी म्हटल्यावर तर खूपच सुंदर असणार. पूर्ण व्हिडिओ बघा, एवढ्या किमतीची पायपुसणी तर बघावंच लागेल. हे बघा, ह्या प्रकारे ही जीन्स पॅन्ट अशी आपण कट करून घेऊया त्याचा वरचा भाग. आणि जीन्स पॅन्टचा जो साईडचा कडक कडक भाग आहे ना, तो पण साईडला कट मारून घ्या, जेणेकरून तुमच्या शिलाई मशनीची सुई खुडणार नाही. आपण बरोबर मधला मधला नरम भागच काढून घेणार आहोत. त्याच्या कडक साईडच्या टिपा सगळ्या काढून घ्या. त्याची जी टीप असते ना ती खूप थोडीशी हार्ड असती, त्याच्यामुळे ती कट मारणार आहोत आपण तिला. अशा प्रकारे आपण कट करून घेऊया याला. आणि हा साईडचा भाग पण काढून घ्यायचा आहे खालचा, तो आपल्या मशनीच्या सुईखाली टिपीला येणार नाही, मग सुई खुडणार नाही आपली त्याच्यावर. आता हे पण आहे ना आपण काढून घेऊया, हे आपल्याला साईडला गोट मारायला काम येणार आहे नंतर. हे पण दुसऱ्या पायाचं पण काढून टाकायचं आपल्याला हे असं. हे बघा, मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे काढायचं आहे ते. हे असं कट मारून घ्यायचं त्याला आपण. आणि जेवढ्या क्रॉस पट्ट्या आहेत त्याला ना त्या पण काढून टाकायच्या आहे साईडच्या. क्रॉस कपडा घ्यायचा नाही आपल्याला अजिबात, सरळ सरळच पट्ट्या घ्यायच्या आहे. हे बघा, असं आपण हे काढून घेणार आहोत. आणि याला आहे ना तुम्हाला दाखवते, बघा कशा आपण त्याच्या पट्ट्या काढून घेणार आहोत. आता या पट्टीच्या मापाने आपण त्याला बरोबर चॉकने अशा खुणा करून घेऊया, जेणेकरून तुम्हाला कटिंग करायला सोपं जाईल मग. आणि ही जीन्स पॅन्ट माझ्याकडं जुनी होती, पण ती पाचशे ते सहाशे रुपयाची जीन्स पॅन्ट आहे. तर आपली जर सुंदर अशी पायपुसणी बनवून झाली तर आपल्या पायपुसणीची किंमत जवळजवळ पाचशे ते सहाशे रुपये राहणार आहे. त्या जीन्सच्या पॅन्टीची किंमत तेवढी असल्यामुळं आपली पायपुसणीची पण किंमत वाढणार आहे आणि खूप अशी सुंदर पायपुसणी बनवून तयार होणार आहे. माझ्याकडं मोठी पट्टी नव्हती म्हणून मी आणखीन एकदा वरती पट्टी मांडून त्याची अशी रेष मारून घेते सरळ. अशा व्यवस्थित सरळ रेषा मारून घ्या, म्हणजे तुम्हाला कटिंग करायला ते अगदी सोपं जाईल.
आणि अशा प्रकारे ही पायपुसणी मी जीन्स पॅन्टची बनवत आहे ना, तर तुमच्याकडं जर जुन्या साड्या असतील ना तर तुम्ही साड्याची पण पायपुसणी बनवू शकता अशी खूप सुंदर. ह्याच प्रकारे फक्त मी जीन्स घेतली आहे आणि तुमच्याकडे जर जुन्या साड्या असल्या तर तुम्ही साड्या पण घेऊ शकता आणि त्या साड्यांना पण अशाच त्याच्या पट्ट्या तयार करून व्यवस्थित अशी दाबाची टीप मारून छानशी पायपुसणी बनवू शकता तुम्ही. आणि याच्या आधी भरपूर डिझाईनी बनवून दाखवल्या होत्या मी. मला बऱ्याचशा ताईंच्या कमेंट आल्या होत्या की तुम्ही व्हिडिओ सुरुवातीपासून दाखवा, पण सुरुवातीपासून व्हिडिओ जर दाखवायचे म्हटलं तर ते खूप मोठे होतात. पण हा व्हिडिओ मी तसाच दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. बऱ्याचशा ताई कमेंट करून पण सांगतात व्हिडिओ कसा वाटला कसा नाही. हे बघा, आता मी तुम्हाला व्यवस्थित असं शिकवायचा प्रयत्न केलेला आहे. अशा सरळ रेषा सगळ्या मारून झाल्या का मग व्यवस्थित कात्रीने कट मारून घ्यायचा याला. असं कात्रीने त्याला कट मारून घ्यायचं व्यवस्थित. ती दोन कलरची जीन्स असल्यामुळं तिची पायपुसणी खूप आकर्षक दिसणार आहे. तुमच्याकडं कोणत्याही प्रकारची जीन्स असली तरी चालेल, पण छोट्या जीन्सची पायपुसणी होत नाहीये, त्याला मोठी जीन्स पॅन्ट लागती. कमीत कमी पंधरा ते वीस वर्ष वयोगट मुलांची पॅन्ट जमते त्याला आणि खूप छान पायपुसणी तयार होते. कमगती मोठी असते ना, त्याच्यात जास्त कपडा निघतो मग. आणि असं काही नाही की नवीच जीन्स पॅन्ट पाहिजे त्याला, ही टाकून दिलेली जुनी जीन्स पॅन्ट आहे माझ्याकडं, माझ्या मुलाची. अशा भरपूर पॅन्ट घरात मध्ये पडलेल्या आहे माझ्याकडं, त्याच्यामुळं म्हटलं याचं काहीतरी करून बघूया आपण. आता शेतातले कामं पण आवरलेले आहे आणि शिलाईचे कामं पण थोडे कमी झालेले आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला मी अशी छानशी पायपुसणी बनवून दाखवते. असं व्यवस्थित कट मारून घ्यायच्या ह्या पट्ट्या. दोन्ही जीन्सच्या पायाच्या पट्ट्या सेपरेट सेपरेट ठेवायच्या. आता जसं दुसऱ्या पायाचे आपण कट मारलेलं आहे ना, त्याच पोझिशनमध्ये ह्या दुसऱ्या जीन्सच्या पायाचे पण आपण कट मारून घ्यायचे सगळे. ही साईडचा कडक कपडा काढून घ्यायचा त्याचा आणि असं व्यवस्थित मारून घ्यायचे. अशा पट्ट्या तयार होत्यात मग. हे बघा, अशा सुंदर पट्ट्या झालेल्या आहेत आता आपल्या. आणि आपण आता मी तुम्हाला याला एक दाबाची टीप मारून दाखवणार आहे साईडला. या दोन कलरच्या पट्ट्या आहेत बरोबर माझ्या सात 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 ते आठ आठ पट्ट्या निघलेल्या आहे. आता याला आहे ना आपण अशी दाबाची टीप मारून घेऊया.
ही अशी किना साईडनी, जेणेकरून त्याची साईडचे दोरे निघणार नाही. आणि दोन प्रकारच्या असल्यामुळं आपण एक उलटी टीप आणि एक सुईची टीप मारणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, मग तुम्हाला समजून जाईल. वेगवेगळ्या ठेवायच्या त्या. आपल्याला आडव्या तेवढ्याच पट्ट्या आणि उभ्या तेवढ्याच पट्ट्या लागणार आहे. त्याच्यामुळे ह्या मोठ्या मोठ्या पट्ट्या असल्यामुळं आपण त्याचे दोन भाग केलेले आहेत पट्टीचे. अशी एक दाबाची टीप मारून घ्यायची आहे. तुमच्या घरातल्या पायपुसणीचं माप घेऊनच त्या हिशोबाने तुम्ही त्याचे अंतर ठेवू शकता. ह्या पट्टीला आहे ना निळ्या साईडनी लाल कलरचा कपडा दुमडून घेऊन टीप मारायची आणि दुसरी आपण वेगळी करणार आहोत, याच्या विरुद्ध बनवायची, म्हणजे मग ती थोडी आकर्षक वाटेल आपल्याला पायपुसणी बनवायला. दोन प्रकारच्या पट्ट्या बनवून घ्यायच्या. माझ्याकडं सात सात पट्ट्या निघलेल्या आहेत त्या मोठ्या मोठ्या. तर त्या सात पट्ट्याची एका पट्टीची दोन पट्टी बनवलेली आहे मी, त्याच्यामुळं माझ्याकडे ती डबल झालेली आहे. तुमच्याकडं मोठी पॅन्ट असल्यावर तुमच्या जास्त पट्ट्या निघू शकते. आणि समान अंतरावरच त्याची साईज ठेवून आपण एका कपड्याच्या बॉर्डरला त्या लावून घेणार आहोत. हे बघा, ह्या प्रकारे ही एक पट्टी बनवून झालेली आहे. ही लाल कलरची पट्टी बनवली आहे मी. आता तुम्हाला मी निळ्या कलरची पट्टी बनवून दाखवते. अशा प्रत्येक पट्टीला एक दाबाची टीप मारून घ्यायची आहे साईडनी. शिलाई मशीनचा नंबर थोडा मोठा ठेवला तरी चालेल, एकदम बारीक ठेवू नका. जीन्स पॅन्ट मोठी असल्यामुळं पट्टी खूप मोठी होते, त्याच्यामुळं एका पट्टीच्या दोन पट्ट्या करायला विसरू नका. अशा प्रकारे व्यवस्थित मारून घ्यायचं, जेणेकरून ती पायपुसणी आपल्याला भरपूर दिवस टिकेल. याच्या आधी पण मी बनवली होती, माझ्याकडं एक वर्षापूर्वीची पायपुसणी अजून हाय तशीच आहे. व्यवस्थित शिवली ना तर तिला काहीही होत नाही. हे बघा, असं सुंदर अशी ही निळ्या कलरची पट्टी तयार झाली. मग अशी लाल कलरची, ही लाल कलरची दाखवली आणि आता ही निळ्या कलरची, अशा दोन प्रकारच्या पट्ट्या आपण सारख्या बनवून घ्यायच्या आहे आणि सारख्याच अंतरावर कट करायच्या, जास्त मोठ्या पण नाही होऊ द्यायच्या आणि छोट्या पण नाही होऊ द्यायच्या आहे त्या. हे बघा, तुमच्या किती मापाची तुम्हाला पायपुसणी बनवायची आहे त्या मापात तुम्ही बनवून त्याचे अंतर ठेवू शकता. कमीत कमी वीस वीस सेंटीमीटरच्या पुढं ठेवू शकता, पंधरा ते वीस सेंटीमीटरच्या पुढं अशा प्रकारे ठेवू शकता. हे बघा, दोन प्रकारच्या दोन पट्ट्या बनवलेल्या आहे. अशा दाबाच्या टिपा मारून घेऊन लक्ष द्या. दोन ती जीन्सची पॅन्ट दोन कलरची होती माझ्याकडं, म्हणून खूप छान वाटली ती मला. आता अशा प्रकारे आपण सगळ्या पट्ट्या बनवून घेणार आहोत.
हे बघा, आणखी बाकी बनवून ठेवल्या होत्या मी. ह्या अशा सगळ्या झाल्या आपल्या बनवून लाल कलरच्या. आता आता ह्या निळ्या कलरच्या पट्ट्या बनवून घेऊया. व्हिडिओ जास्त मोठा होईल म्हणून मी एक एकच पट्टीची शूटिंग घेतलेली आहे आणि त्यानंतर आधी बनवून ठेवल्यात. घरचे कामं बघून मला पूर्ण एक ईळ तर लागला ही पायपुसणी बनवायला. हे बघा, हे निळ्या कलरच्या पट्ट्या बनवून झाल्या आता आपल्या. अशा व्यवस्थित बनवायच्या, टिपा पण व्यवस्थित फिनिशिंगमध्ये मारायच्या म्हणजे छान दिसते मग ती. आणि सारख्या अंतरावर कट करून घ्या आणि एकदम चिटकून चिटकून अशा जोडून घ्या. आणि जी मी जोडते ना तर ती जीन्स पॅन्टचीच बॉर्डर आहे बरं का, साईडची मी कट करून घेतली होती ती, त्यालाच आपण अशा प्रकारे जोडून घ्यायचे आहे. अजून एक डबल टिप मारून घ्या दाबाची, एक किनार मारली मी, आता ही आणखीन एक दाबाची टिप मारते ही मी तिला, जेणेकरून त्या पट्ट्या आपल्या साईडला जाणार नाही आहे. त्या व्यवस्थित अशा विणून घ्यायच्या आहे आपल्याला, जसं की आपण ते पहिले लोक बाज विणत होते ना त्या प्रकारे. आणि खूप सुंदर दिसतं ते, टिकायला पण छान आहे. करून बघा वेळ भेटला तर. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तुमच्या एक कमेंटमुळं माझे व्हिडिओ बनायची क्षमता आणखीन वाढते. हे बघा, अशा प्रकारे आता त्याचं एक साईड झालेली आहे जोडून आणि ही दुसरी साईड जोडणार आहोत आपण. तर ती कशा प्रकारे जोडायची ते पण बघा. आपण जशी पहिली जोडली ना तसंच अशी जोडायची, पण आता ही त्या बॉर्डरला न जोडता शेवटची जी पट्टी असते ना त्या पट्टीलाच आपण जोडणार आहोत आणि चिटकून चिटकून जोडायच्या. आपल्याकडं सारख्या प्रमाणात पट्ट्या आहेत, आपण सम समभागामध्ये त्यांना कट करून घेतलेला आहे. आडवी आणि उभी साईड त्याची सारखी आहे, जास्त साईड एक साईड मोठी एक साईड छोटी असं काही नाही आहे. आडव्या आणि उभ्या पट्ट्या सारख्याच कट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्या जोडायला पण सोप्या जातील. हे आपण फरशीवर घेणार आहोत. आणि शिलाई मशनीवर मला ते काही जमलं नाही ना वरती, तर मी खाली फरशीवर घेतलेला आहे.
त्याच्या पट्ट्या थोड्याशा आवळून बसवायच्या, म्हणजे त्याला झोळ पडत नाही मधी. हे असं व्यवस्थित विणून घ्यायचं. प्रत्येक पट्टी ओढून व्यवस्थित विणायचं आहे, जेणेकरून मधी अजिबात झोळ पडणार नाही आणि ते एकदम टाईट येऊन जाईल. आणि ते वरती मशनीवर, शिलाई मशनीवर आपल्याला ते व्यवस्थित विणून नाही घेता आलं ना, तर खाली तुम्ही फरशीवर पण घेऊ शकता. आणि त्याची प्रत्येक पट्टी अशी ओढून घ्या, अशी व्यवस्थित ओढून घ्या, जेणेकरून त्याला झोळ पडणार नाही अजिबात. आणि एकदमच जर झोळ पडत असला तर त्याच्यामध्ये तुम्ही टाचन पण लावू शकता, जेणेकरून त्या पट्ट्या इकडे इकडे होणार नाही. आणि त्याची शिलाई मारून झाली का ती टाचन तुम्ही काढून ठेवू शकता. मग हे बघा, असं व्यवस्थित विणून घ्या आपण आणि एकदम छान वाटतं. ती दोन कलरची असल्यामुळं दिसायला पण खूप सुंदर दिसतीये. आणि असं काही नाही तुम्ही जीन्सची पॅन्टच पाहिजे याला असं बनवायला, एखादी कॉटनची साडी असती ना सुती कपड्याची, ती पण चालती. एकदम नरम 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 साड्या असतात ना काही जुन्या झालेल्या, त्या साड्यांची पण पायपुसणी बनवू शकता तुम्ही अशा प्रकारे. पण माझ्याकडं ही जीन्स होती म्हणून मी जीन्सची पॅन्टची बनवलेली आहे. शर्ट पण असतात आपल्याकडं जुने, साड्या पण असतात, मुलांचे कपडे पण असतात ना, त्याच्या पण बनवू शकतो वेगवेगळ्या कलरच्या. अशाच वेगवेगळ्या कलरच्या पट्ट्या बनवून आणखीन अशी कलरफुल पायपुसणी बनवू शकतो आपण आणि खूप छान दिसते. आणि त्यातमध्ये तर त्याची किंमत पाचशे ते सहाशे रुपये झालेली आहे. हे बघा, आता मी शिलाई मशनीवर घेतली आहे, त्याला टीप मारून घेते. टीप मारत असताना पण त्याच्या पट्ट्या ओढून घ्या. आधी किनार टीप मारा व्यवस्थित, पट्टी ओढून घेऊन आणि मग आणखीन एक दाबाची टीप मारून घ्या त्याला. व्हिडिओ कसा वाटला कसा नाही मला कमेंट करून सांगा आणि लाईक पण करा. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि हो, माझ्याकडं भरपूर माझे व्हिडिओ बघणाऱ्या बऱ्याचशा ताई पण आहे, जेणेकरून त्यांचे कुकचे चॅनल आहेत, तर त्या पण मला कमेंट करतात आणि मी पण त्यांना कमेंट करते. त्यांनी मला सबस्क्राईब केलेले आहे, मी पण त्यांना सबस्क्राईब केलेले आहे. आपण यूट्यूब फॅमिली आहोत, आपण आपलाच एकमेकांचा वॉच आपणच वाढायला पाहिजे, सबस्क्राईबसुद्धा एकमेकांची आपणच वाढायला पाहिजे.
एक व्हिडिओ बनायला खूप वेळ लागतो. जो व्हिडिओ बनवतो त्यालाच माहिती असतं व्हिडिओ बनवण्यापासून तर त्याची पूर्ण एडिटिंग किती अवघड असते. हे बघा, अशी सुंदर बनवून असा झालेला आहे पायपुसणी. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आता आपली पायपुसणी तयार आहे, एकदम कलरफुल आणि सुंदर. ही उलटी साईड आहे, उरलेला कपडा असा कट करून घ्यायचा त्याचा व्यवस्थित. साईडचे दोरे वगैरे सगळे कट मारून घ्यायचे. बघा, अशी सुंदर अशी पायपुसणी तयार झाली आहे आपली, एकदम कलरफुल आणि एकदम नरम, एकदम मस्त.